शेतकरी मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर 30 जानेवारी 2000 25 भाजीपाला मार्केट बाजारभाव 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 आणि आवक आढावा.
मंचर मार्केट 30 जानेवारी शुक्रवार भाजीपाला मार्केट बाजारभाव आणि आवक आढावा थोडक्यात आवक आढावा पुढीलप्रमाणे.
आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणातच पाहायला मिळते. फ्लावरची आवक पाहिली तर फ्लावरच्या आवकेत देखील आज वाढ पाहायला मिळाली. कोबीच्या आवकेत देखील वाढच पाहायला मिळते. मकेची आवक मार्केटमध्ये तुरळक पाहायला मिळत आहे. ज्वेलरी मिरची, G4 मिरची यांच्या आवकेत मोठी घट पाहायला मिळते. हिरवे वांगे, घेवडा, पापडी यांच्या आवकेत प्रचंड वाढ पाहायला मिळत आहे. मागणीत घट देखील झाल्याचे पाहायला मिळते. हिरवी काकडी, सफेद काकडी यांच्या आवकेत घट पाहायला मिळत आहे. चला तर इतर सर्वच प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे राहतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. बाजारभाव पाहण्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे बाजारभाव समजले जातील. दुधी भोपळा 100, 150 ते 200 रुपये 10 किलो दुधी भोपळा. हिरवी काकडी 200, 220 ते 250 रुपये 10 किलो हिरवी काकडी. मंजिरी वांगे 100, 120, 150, 60 रुपये 10 किलो मंजिरी वांगे. चवळ्या 180, 200, 250 ते 280 रुपये 10 किलो चवळी. वाटाणे 250 ते 300 रुपये 10 किलो वाटाणे 250 ते 300 रुपये 10 किलो. बीन्स फरशी 150, 200 ते 220 रुपये, 30 रुपये 10 किलो फरशी. काळावाल 400 ते 450 रुपये 10 किलो. काळावाल 400 ते 450 रुपये 10 किलो. हिरवे वांगे 100, 120, 150 ते 160, 70 रुपये 10 किलो हिरवे वांगे. डांगर भोपळा 100, 120 ते 130, 40 रुपये 10 किलो डांगर भोपळा. G4 मिरची 400, 500, 600 ते 650 रुपये 10 किलो G4 मिरची. घेवडा 100, 120 ते 130, 40 रुपये 10 किलो घेवडा. अवकेत मोठी वाढ, मागणीत घट. पावटे 300, 400 ते 450 रुपये 10 किलो पावटे. पोपटी मिरची 500, 600 ते 700 रुपये 10 किलो पोपटी मिरची. शिमला मिरची 300, 350 ते 400 रुपये 10 किलो शिमला मिरची. पापडी 120, 150, 1 ते 180 रुपये 10 किलो पापडी.
कोबीचे बाजारभाव पाहिले तर कोबीमध्ये सुपर कोबी असते तर लहान साईज 80 रुपये ते 100 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर कोबीचे बाजारभाव निघतात. लहान साईज गड्डा, नारळ गड्डा. मोठी साईज कोबी असेल तर 60-70 ते 75 रुपये 10 किलो या दरम्यान मोठ्या कोबीचे बाजारभाव निघतात. अतिशय हलक्या क्वालिटीच्या कोबी असतील तर 50 ते 55 रुपये 10 किलो या दरम्यान कोबीचे बाजारभाव निघतात. आज मार्केटमध्ये मकेचे बाजारभाव पाहिले तर सुपर मका असतील तर 140 ते 150-60 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर मकेचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी मका असतील तर 100 ते 120 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी मकेचे बाजारभाव निघतात. हलक्या क्वालिटी मका असतील तर 70, 80, 90 रुपये 10 किलो या दरम्यान हलक्या क्वालिटी मकेचे बाजारभाव निघतात. मकेची आवक मार्केटमध्ये अतिशय कमी प्रमाणात पाहायला मिळत आहे. बीट 40 रुपये 10 किलो, बीट 40 रुपये 10 किलो. बुगी बीट 30 रुपये 10 किलो, बुगी बीट 30 रुपये 10 किलो. गोळा बीट 40 रुपये 10 किलो, गोळा बीट 40 रुपये 10 किलो. बीट 60 रुपये 10 किलो, 60 रुपये 10 किलो बीट. बीट 70 रुपये 10 किलो, बीट 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो बीट, 70 रुपये 10 किलो. बीट 111 रुपये 10 किलो, बीट 111 रुपये 10 किलो, सुपर बीट आहे. बीट 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो बीट. गोळा बीट 50 रुपये 10 किलो, गोळा बीट 50 रुपये 10 किलो. बीट 70 रुपये 10 किलो, बीट 70 रुपये 10 किलो. बीट 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो बीट. बीट 90 रुपये 10 किलो, बीट 90 रुपये 10 किलो, 90 रुपये 10 किलो बीट. बीट 60 रुपये 10 किलो, बीट 60 रुपये 10 किलो. बीट 70 रुपये 10 किलो, बीट 70 रुपये 10 किलो. बीट 50 रुपये 10 किलो, बीट 50 रुपये 10 किलो बीट. बीट 82 रुपये 10 किलो, 82 रुपये 10 किलो बीट. बीट 110 रुपये 10 किलो, 110 रुपये 10 किलो बीट. 4 गोणीचं वक्कल आहे. बाबाजी बेके शेतकरी, तानाजी बेके शेतकरी, मंचर. बीट 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो बीट. 5 गोणीचं वक्कल, 100 रुपये 10 किलो. बीट 90 रुपये 10 किलो, 90 रुपये 10 किलो बीट. फ्लावर 112 रुपये 10 किलो, फ्लावर 112 रुपये, लहान साईज गड्डा आहे. फ्लावर 86 रुपये 10 किलो, फ्लावर 86 रुपये 10 किलो, लहान साईज गड्डा आहे. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो फ्लावर, लहान साईज गड्डा आहे, 100 रुपये 10 किलो.
फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 90 रुपये 10 किलो, फ्लावर 90 रुपये 10 किलो. फ्लावरचे बाजारभाव कमीत कमी असतील तर 60-70 रुपयापासून फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. 100 ते 110 रुपये 10 किलोपर्यंत फ्लावरचे बाजारभाव निघतात. 60-70 ते 100 ते 110 रुपये 10 किलो. बदला फ्लावर असेल तर 30 रुपये, 40 रुपये 10 किलो या दरम्यान फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत.